महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग. माजी महापौर किशोर जामदार व माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या निर्णयामुळे महाविकास आघाडीकडून मनधरणी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मिरजेतील माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निश्चय केल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मनधरणीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. याच अनुषंगाने आज खासदार विशाल पाटील यांनी माजी महापौर किशोर जामदार व मैनुद्दीन बागवान यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करत मनधरणी केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय बजाज यांनी माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांना निर्णय पुनर्विचार करण्याचे आवाहन केले. मात्र या सर्व भेटीनंतरही किशोर जामदार व मैनुद्दीन बागवान यांनी आपला पक्षप्रवेशाचा निर्णय कायम असल्याचे स्पष्ट केले, अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान खासदार विशाल पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सांगली हा पुरोगामी विचारांचा जिल्हा असल्यामुळे भाजपविषयी नाराजी आहे. त्यामुळे भाजपच्या सत्तेत निवडून गेल्यानंतरही विकासासाठी अपेक्षित संधी, अपेक्षित निधी मिळत नाही, असा आरोप त्यांनी केला. या घडामोडीमुळे सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीआधीच राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत.
काही पेपरमध्ये बातम्या वाचल्या, सोशल मीडियात बघितलं की आमचे माजी महापौर, आमचे मिरजेचे नेते, आमचे राष्ट्रवादीचे नेते माननीय मैनुद्दीन बागवान हे अजितदादा गट राष्ट्रवादीमध्ये चाललेत असं कळतं. त्यांच्या भेटीला आलो आहे. त्यांचं मत मी आता फार पुढे गेलो आहे वगैरे असं आहे, पण तरी ते जयंत पाटलांशी पूर्वीपासनं, जयंत पाटील ज्या दिवशी महाआघाडीत आले त्यापासून ते सोबत आहेत, ते पहिले महापौर आहेत. माझं गट फिलिंग आहे, मला असं निश्चित वाटतं आहे. काय असतील आमच्यात वाद असतील, पक्षात काय अंतर्गत काय असतील, ते मिटून ते निश्चित आमच्याबरोबर राहतील असं मला शंभर टक्के वाटतं आहे. जयंत पाटील साहेब पण त्यांच्याशी बोलतील आणि त्यांचं मन वळेल असं मला वाटतं. जायचं आहे, पक्षप्रवेश कोणाचेही झालेले नाही आहेत, जाऊन त्यांची समजूत काढायचा निश्चित आम्ही प्रयत्न करणार. आझम काजी आहेत, त्या वाद काय तोच मला माहीत नाही, काय मिटवला आहे काय ठेवला आहे मला काय त्याचा अभ्यास नाही, कारण तो वाद सार्वजनिक ह्याच्यात कुठंच आलेला नाही आहे आणि तो विषय वेगळा आहे तो. पण आम्ही आमच्या मैनुद्दीन बागवानसाठी आमचा प्रयत्न आहे की त्यांनी जाऊ नये.
तालुक्यात आज नाही देशात लोकसभेचं अधिवेशन सुरू असल्यामुळे गेले दोन तीन दिवस मी दिल्लीत अधिवेशनात होतो आणि काही प्रमुख मुद्दे त्या ठिकाणी मांडायचे होते, त्यात मला त्या ठिकाणी जाणं गरजेचं होतं. आज जरी लोकसभेचं अधिवेशन असतं तरी प्रमुख मुद्दे संपले असताना आता सांगलीत आलेलो आहे. सांगली महापालिकेच्या दृष्टीनं थोड्या काही हालचाली कार्यकर्त्यांच्या चर्चा होत असल्या असताना चांगलं भाजपला पर्यायी पॅनल चांगलं ताकदीचं देण्यासाठी मी विश्वजित कदम आणि जयंत पाटील साहेब आम्ही एकत्र आलेलो आणि सर्व भाजप विरोधी पक्षांना एकत्रित करायचा प्रयत्न आमचा हा असणारच आहे. आणि त्यामुळे मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे जे माजी नगरसेवक, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांची भेट घेऊन ह्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी आज मिरजेत आणि त्याबरोबर सांगलीत सुद्धा मी काही प्रमुख लोकांची भेटीगाठी घेत आहे.
यांची भेट झाल्यानंतर काय त्यांनी काय तर राष्ट्रवादीत जाण्याचा प्रवेश करण्याचा नाही.
काल त्यांनी कुठली बातमी घेऊन कार्यकर्त्यांना सांगितलं, मात्र आमचा खूप प्रयत्न चाललेला आहे की ते तसं करू नयेत, त्यासाठी आम्ही त्यांची आज मनधरणी करण्यासाठी त्यांची भेट घेतलेली आहे. उद्या परत मी आणि विश्वजित कदम सुद्धा पुन्हा त्यांच्याकडे जाणार आहे. मला विश्वास वाटतो की पुरोगामी विचाराची लोकं आहेत, भाजपचा पराभव करण्यासाठी ते काँग्रेस पक्षावर राहतील आणि उद्यापर्यंत हा काय असेल तो निर्णय आपल्याकडे होतो. ताकद लावणार आहे की आमची जी विचाराची लोकं आहेत ती आपल्यासोबत राहतील.
किशोर जामदारांना पक्षप्रवेश रखडणार.
हा बघा, आमचा प्रयत्न तोच असणार, त्याचेच आमचे दहा दौरा आहे, त्यामुळे मी सगळ्यांना भेटतो. मी विश्वजित कदम उद्या परत पण भेटणार आहे. काही अडचणी असतात, कुठे मतभेद असतात, त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की काँग्रेसवर नाराज होऊन ते जात नाही आहेत आणि त्यांनी आमच्या दोघांच्यावर सुद्धा त्यांच्या घराचं पूर्वीपासून प्रेम आहे, ते पुढेही राहणार. काही त्यांच्या अडचणी आहेत ज्याच्यामुळे त्यांना जावं असं वाटते, त्या समजून आज मी त्यांच्याकडे घेतलेलं आहे. मी विश्वजित कदम त्यावर चर्चा करू आणि उद्या काही चांगला पर्याय घेऊन त्यांच्याकडे जाऊन त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू की तुम्ही जाऊ नका. मला विश्वास वाटतो ते जाणार नाही तर ते आपल्या पक्षावर राहतील. चार पिढ्या त्यांच्या आज काँग्रेस पक्षावर राहिलेली आहेत, आज चौथी पिढी कदम जामदारच्या रूपानं त्या घरात आमदार घराची आमच्यावर राहिलेली आहे आणि पुढे आमच्यावर राहील असं मला विश्वास. मी सगळ्यांनाच भेटणार आहे, राष्ट्रवादीचे असो काँग्रेसचे असो. आज विश्वजित कदम जयंत पाटील बाहेरगावी असल्यामुळे दोघांची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे. सगळ्याच लोकांना भेटणार आहे आणि कुठेही जाऊ नका. आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली चांगला पर्याय आपण भाजपला देऊ शकतो आणि महापालिका चांगलं चालू शकतो हे त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न चालला. त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते समजून घेतलेल्या आहे. आम्ही दोघं तिघं एकत्र बसून राहते त्यावर मार्ग करून उद्या पुन्हा त्यांच्या चर्चा करून हा मार्ग एकदाचा संपवायचा, अडचण संपवायचा प्रयत्न. आम्ही कुठली चर्चा त्यांच्या बोलण्यात आली नाही. पैशाचा विषय काय आता माझ्या पुढे कुठलाही निघाला नाही. निधी ही महापालिकेच्या उत्पन्नातनं निधी निर्माण होत, त्यातनं विकास कामं होत असतात आणि विकास कामं होत राहिली आणि भाजप महाराष्ट्रात सत्तेत आली म्हणून भाजपच्या माध्यमातून ह्या दीड दोन वर्षात कुठलाच निधी महापालिकेला दिला गेलेला नाही. त्यामुळे भाजपला सांगली आवडत नाही.
सांगलीचा फक्त उपयोग करतात. दहा वर्ष त्यांना खासदार निवडून दिला, त्या खासदारांनी सुद्धा ह्या महापालिकेसाठी किंवा ह्या मतदारसंघासाठी काही केलेलं नाही. हे भाजपचा राग आहे ह्या सांगली जिल्ह्यावर, कारण हा पुरोगामी जिल्हा आहे. वसंतदादांच्या काळापासून हा काँग्रेस माइंडेड राहिलेला आहे. ह्याचा राग त्यांना आहे. इथून जरी त्यांची सीटा निवडून गेल्या तरी ह्या लोकांसाठी ते काही करत नाहीत आणि जातीमध्ये धर्मामध्ये भेद निर्माण करायचंच काम करतात. त्यामुळे भाजपकडे गेलं तर निधी मिळेल असं होत नाही, हे लोकांनी बघितलेलं आहे. म्हणून खासदार सुद्धा, माजी खासदार भाजपचे सुद्धा आज भाजप सोडलेले आहेत. त्याच्यावरून दिसते की भाजप फसवा पक्ष आहे आणि ह्या फसव्या पक्षाची रणनीतीला कोणी बळी पडू नये ह्यासाठी सगळ्यांची मी भेट घेतो. नमस्कार.